आणि काका सावध उभं राहा, ते कल्ल एका बाजूला सुटला. भव्य आणि दिव्य अशा पुरंदर केसरी सासवडकरांच्या सीसीच्या मैदानातील गाडी क्रमांक चोवीस सुटला आणि चोवीस मध्ये सुंदर अशी गाडी पोहते, ज्या बैलानं सबंध हिंदुस्थान गाजवला अशी गाडी अतिशय सुंदर आणि परसूच निर्वाद वर्चस्व.
उगाच म्हणत नाहीत त्याला सलगरी किंग परशु. गती होती परंतु शिस्तीमध्ये सुद्धा गाडी हाणून या ठिकाणी सेमीसाठी पात्र.
घ्या पंच निकाल घ्या. गाडी क्रमांक चोवीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न शौर्य शरद सेठ माने देवी खिंडी थैमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाच्या त्यावरती बसणाऱ्या प्रशांत डायर चिंचनेरकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला नाचाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, सचिन शेठ घरत वरचवले, सावकार ग्रुप मुळशी यांचा.